बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये नगर परिषदची रणधुमाळी या ठिकाणी चालू आहे आणि प्रत्येक पक्ष आपापल्या पर्यायानं या ठिकाणी पक्षाची मोर्चे बांधणी व कार्यकर्त्यांची आणि सभासदांची चाचपणी करत आहेत उमेदवारांची. आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जिल्हा उपप्रमुख महेश पाटील आमच्यासोबत उपस्थित आहेत. साहेब, आपली कशा पद्धतीने तयारी चालू आहे निवडणुकीसंदर्भात?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी सर्वप्रथम दीपावलीच्या सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देतो. आणि आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात असताना आमची तयारी आमच्या पद्धतीने चालू आहे. सध्याचं राजकारण हे पैशाचं राजकारण झालेलं आहे. सध्याच्या राजकारणात टिकायचं म्हणलं तर मटकेवाले, दारूवाले, अवैध धंदेवाले, गुत्तेदार, बिल्डर, प्रॉपर्टी डीलर अशाचंच बोलबाला या ठिकाणी झालेला आहे. ज्यांनी बारा महिने चोवीस तास जनतेच्या कामामध्ये वाहून जातात, ज्यांनी जनतेच्या प्रश्नाला वारंवार आवाज उठवतात, न्याय मिळवून देतात, अशा वेळेला का सच्चा कार्यकर्ता बाजूला पडतो आणि ज्यांचे ज्यांनी अवैधरित्या संपत्ती गोळा केलेली आहे अशांचे घोडे दामटिण्यात येते, असं या ठिकाणी चित्र या ठिकाणी चालू आहे. तरी पण आमचे या ठिकाणी उमेदवार उभं करण्याचं चालू आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आघाडी म्हणून सामोरं जायला तयार आहोत. आघाडी
महाविकास आघाडी म्हणून आपण सामोरं जायला तयार आहोत म्हणतात, परंतु काँग्रेस या ठिकाणी स्वबळावर लढण्याचा नारा देत आहे.
काँग्रेस स्वबळावर नारा देत असेल तर देऊ द्या, आम्हाला त्याची काय हरकत नाही. आमची तयारी आमची चालू आहे. आमचे जरी सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार जरी राही गेले, आमचे आत्ता बारा उमेदवार आमचे तयार झालेले आहेत. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा तयार आहे. आम्ही गेल्या निवडणुकीमध्ये झिरो होतो, ह्या वेळेस झिरोला झिरो राहताल, काही फरक पडणार नाही. काँग्रेस जर आघाडी करायला तयार नसेल तर आम्ही सुद्धा स्वतंत्र लढायला तयार आहोत. आमची तयारी या ठिकाणी कासव गतीनं का होईना आमची या ठिकाणी तयारी चालू आहे. बारा उमेदवार आमचे तयार आहेत, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तयार आहे.
नगर परिषद
येताल तर सोबत, न येताल तर सो सोडून आमची या ठिकाणी तयारी चालू आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी सुद्धा आपली तयारी आहे का?
जिल्हा परिषदला आमचे पाच पाचही जिल्हा परिषद मतदारसंघात पाचही आमचे समर्थ संभाव्य उमेदवाराची यादी आमची तयार आहे. जर काँग्रेस सोबत आली तर सोबत, शिवाजी महाराज म्हणायचे सोबत आला तर सोबत, न येता तर सोबत सोडून आमची या ठिकाणी तयारी निश्चित चालू आहे.
आज देगलूर शहरामध्ये अजित पवार गट राष्ट्रवादी यांची पत्रकार परिषद झाली. माननीय आमदार साहेब चिखलीकर प्रतापराव पाटील यांनी असं वक्तव्य केलं की देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादीचाच झेंडा फडकू आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते या ठिकाणी कामाला सुद्धा लागले आहेत आणि त्यांची पत्रकार परिषद झालेली आणि ते या ठिकाणी उमेदवारांची चाचपणी सुद्धा करत, त्यांच्याबद्दल काय म्हणतात?
नाही, प्रत्येक राजकीय पक्षाला निवडणुका आलं की पत्रकार परिषद घ्यायचं, प्रचार यंत्रणा राबवायचे माझी स हे कार्यकर्त्याला हिंमत येण्यासाठी, एक वातावरण निर्मिती करण्यासाठी हा एक प्रकार या ठिकाणी असू शकतो. देगलूर शहर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुका आलं की जसं कोलांट उड्या मारल्या जात्या तसं देगलूरमध्ये सुद्धा या ठिकाणी ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात असे संधी साधू लोक कोलांट उड्या या ठिकाणी मारत आहेत. अशा कोलांट उड्या मारणाऱ्याला मला एकच या ठिकाणी म्हणणं आहे की तुमची निशाणी, पक्षाची निशाणी बाजूला ठेवा, पण ज्याप्रमाणे सरडा रंग बदलते तसं तुम्ही रंग बदलत आहात, तुमची निशाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सरडा ठेवायला पाहिजे, सरडा असायला पाहिजे.
आणि येणारी नगर परिषद निवडणुकीसाठी आपली कशी तयारी चालू आहे?
मी आता आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की आमची तयारी या ठिकाणी महाविकास आघाडीसोबत जर आम्हाला काँग्रेसनं जर योग्य मान सन्मानासहित जर आम्हाला जागा सोडल्या तर निश्चित आम्ही काँग्रेससोबत आघाडी करून जाऊ. जर त्यांना जर आमची गरज भासत असेल तर आम्हाला सुद्धा त्यांची गरज नाही. आमचे आमचे उमेदवार जेवढे उमेदवार असतील तेवढे असतील, आम्ही येऊ की न येऊ पण त्यांना पाडल्याशिवाय सोडणार नाही.
तुमचे मोठे नेते या ठिकाणी येणार आहेत का नगर परिषदच्या निवडणुकीच्या अ, समोर आणि तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक कोणी आहेत का?
आम्ही अशा दलबदलूला घेत नाही. आमचा कार्यकर्ता गरीब असेल पण आमचे निष्ठावानालाच आम्ही या ठिकाणी उमेदवारी देऊ. त्याला वेळ प्रसंगी त्याला किती मतं पडतील, निवडून येईल न निवडून येईल हे आम्हाला माहीत नाही, पण जनतेच्या न्यायाला आहे. आम्ही जे गेल्या पंचवीस वर्षा पस्तीस वर्षापासून जे जनतेच्या प्रश्नाला या ठिकाणी वारंवार वाचा फोडलेली आहे, आवाज उठलेला आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून जर पाहिलं देगलूर शहरामध्ये कोणत्याही प्रश्नासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी आवाज उठवणारी एकमेव शिवसेना आहे. शिवसेनेचा जन्मच मुळात समाजाची सेवा करण्यासाठी, ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण याच्यासाठी झालेला आहे. राजकारण करण्यासाठी नाही, निवडणुका लढविण्यासाठी नाही, दुसऱ्या पक्षाची माणसं पळविण्यासाठी नाही. आमचा जन्मच मुळात समाजाची सेवा करण्यासाठी झालेला आहे. निवडणुका येतात जातात, निवडणुकाचं आम्हाला देणं घेणं नाही. जनतेच्या सेवेसाठी आमचा जन्म झालेला आहे, जनतेची सेवा आम्ही करत राहू. पण निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही जे वीस टक्के राजकारण माननीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने वीस टक्केच्या राजकारणाच्या आमच्या हेतूप्रमाणे आम्ही निश्चितच आमचे उमेदवार या ठिकाणी निश्चितच आमचे गरीब उमेदवार असतील, मिरचू भाकर खाऊन खाणारे उमेदवार असतील, फुटाणे खाणारे उमेदवार असतील, पण निश्चितच आम्ही आमचे उमेदवार देण्याचा या ठिकाणी प्रयत्न आमचा चालू आहे.
नगर नगर अध्यक्षाचा चेहरा तुमच्याकडे आहे का आणि नगर अ, सभासदांचे चेहरे तुमच्याकडे आलेले आहेत का?
निश्चितच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही आमचा ठरलेला आहे. दिवाळी झाल्यानंतर आम्ही आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तोपर्यंत आम्ही दिवाळीपर्यंत बघणार आहोत की काँग्रेस आम्हाला या ठिकाणी आघाडीसाठी निमंत्रण देते की नाही देते. दिवाळी झाल्यानंतर निश्चितच आम्ही आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी जाहीर करू. आणि एकदा उमेदवार जाहीर झाला नगराध्यक्ष पदाचा, कोणाचाही दबाव आला, कोणी जरी शिपाई हे केलं तरी आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि आमचे नगरसेवक रिंगणामध्ये निकाल काहीच लागो पण त्या निकाला त्या निवडणुकीमध्ये आम्ही सामोरं जाऊ.
उमेदवारांना सोबत घेऊन ते सच्चा, कट्टर, निष्ठावान, जनतेसाठी वाहून घेणारे असे गरीब उमेदवार आमचे या ठिकाणी राहतील. दुसऱ्याला लुटणारे मटक्यावाले, पत्तेवाले, दारूवाले, बिल्डर असे उमेदवार आमचे राहणार नाहीत. जनतेसाठी सदैव उपलब्ध असणारे उमेदवार आमचे राहतील या ठिकाणी हे स्पष्ट करतो.
गेल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी काँग्रेस मोठा बळकट पक्ष होता, त्याच्यामध्ये मोठमोठे दिग्गज नेते होते, परंतु विधानसभा आणि लोकसभेच्या वेळेस मोठी पोकळी त्याच्यामध्ये निर्माण झालेली आहे. तर हे येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीसंदर्भात आपण काय म्हणणार, त्यांची आता पुन्हा एकदा वर्चस्व दाखवू शकेल का काँग्रेस पक्ष या ठिकाणी?
कार्यकर्त्याचं जिकडे सत्ता असेल तिकडे जाण्याचं, जसं मा माशी, गुंगा माशी, गांधी माशी जसं गुळाच्या ढेपावर चिटकून बसते, जिकडे गुळ असेल तिकडे ती माशी जाते, तसंच जिकडे सत्ता आहे तिकडे काय मिळेल की अशी हाव काय पदाधिकाऱ्याला असते. सत्तेच्या माध्यमातून काय मिळेल काय नाही हिची हाव असल्यामुळं या ठिकाणी देगलूर शहरामध्ये जर आपण पाहिलो, जसं महाराष्ट्रामध्ये चारही प्रमुख पक्षाच्या फुटी झालेल्या आहेत, तसं देगलूर शहरामध्ये सुद्धा या ठिकाणी काँग्रेस फुटलेली आहे. या ठिकाणी जे राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी होती ते फुटलेली आहे, भाजप फुटलेली आहे, शिवसेना तर यापूर्वीच फुटलेली होती. सगळ्या पक्षा चारही जे प्रमुख पक्ष आहेत त्या चारही प्रमुख पक्ष या ठिकाणी फुटून छन्नविच्छिन्न झालेले आहेत. ते एक हिंदी गाणं आहे, इस दिल के तुकडे हजार हुए, कहीं यहाँ गिरा कहीं वहाँ गिरा, अशा म्हणण्याप्रमाणे देगलूर शहरामध्ये सुद्धा चारही पक्षाचे पदाधिकारी कोणी ह्या पक्षात, कोणी त्या पक्षात, कोणी ह्या पक्षात, असं पक्ष बदल करण्याची चढावड या ठिकाणी लागलेली आहे. तुमचं जर काम चांगलं असेल, तुमची जर निष्ठा असेल, कार्यकर्त्याची पदाधिकाऱ्याची निष्ठा, प्रामाणिकता हाच त्याचा दागिना असतो आणि ता तो दागिना ह्या निवडणुकीमध्येच जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिला जातो. पण कार्यकर्त्याला आता निष्ठा राहिली नाही. निष्ठा म्हणजे ह्या पक्षातून त्या पक्षात निष्ठा, असे वाहत चाललेले पदाधिकारी वारंवार आपल्याला जागोजागी या ठिकाणी दिसत आहेत. मला तर खरं तर ह्या राजकारणाचा वीट आलेला आहे, कंटाळा आलेला आहे. पण धरलं तर चावते, सोडलं तर पळते अशी मनाची पाळी असल्यामुळं ना इलाजानं अशा या सध्याच्या राजकारणाच्या गटा गटाऱ्यामध्ये ना इलाज म्हणून आपल्याला या ठिकाणी टिकून राहून काम करावं लागत आहे.
देगलूर आज आजच्या पत्रकार परिषद या ठिकाणी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकरांनी घेतलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की देगलूर शहरामध्ये फक्त आणि फक्त राष्ट्रवादीच विजयी होईल, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
या ठिकाणी राष्ट्रवादी सुद्धा अर्धी अर्धी झालेली आहे. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी के किसके पीछे जाओ. म्हणून इथं राष्ट्रवादी सुद्धा अर्धी अर्धी झालेली आहे. म्हणावं तेवढं सोपं कोणालाही नाही. म्हणून दोन्ही कृपया करून आपल्याला जनतेच्या न्यायाला जायचं आहे, जनतेच्या दरबारात जायचं आहे. जनता जे निर्णय देईल ते आपल्याला स्वीकारावं लागणार आहे. माझी सत्ता येईल, मीच नगराध्यक्ष होईल असं वल्गना करण्यामध्ये काही या ठिकाणी अर्थ नाही, असं मला या ठिकाणी वाटतं.